सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आमच्या घरात गणेशोत्सवाची धावपळ चाललेली आहे आणि या धावपळीत लगबगीत आम्ही सगळे बिझी होतो आणि अचानक आमचं लक्ष गेलं खाली. इथे आम्ही बघतो तर काय, एक छोटासा असा एक छोटा उंदीर मामा इथे ना येऊन आमच्या गणपतीच्या इथे येऊन बसलाय. त्याला मला असं वाटतंय बरं वाटत नाही, ते छोटं उंदराचं पिल्लू दिसतंय. तर आम्ही त्याला आता कुठेतरी एका चांगल्या ठिकाणी ठेवण्याची अरेंजमेंट करत आहोत. गणपती बाप्पा, या तू मूषकाला लवकरात लवकर बरं कर तू. या छोट्या उंदीर मामाला आम्ही आरती देत आहोत की त्याला ना बरं वाटावं म्हणून.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी.
हा बघा, हा मूषकराज आमच्या गणपती बाप्पाने दिलेला प्रसाद आरतीनंतर तो खात आहे. तर हा प्रसाद खाऊन त्याला बरं वाटू दे आणि तो लवकरात लवकर बरा होऊन जाऊ दे.